मानगंगेचा जो भाग आहे, या मानगंगेच्या भागाला आपण माणदेश असं म्हणतो किंवा माणदेश भाग म्हणून ओळखलं जातं. असा जो माणदेश भाग आहे, या माणदेश भागासाठी स्वतंत्र माणदेश जिल्हा व्हावा. या माणदेश भागासाठी स्वतंत्र जिल्हा झाल्यानंतर माणदेश भागातील माझ्या सर्व नागरिकांना जिल्ह्याच्या सुविधा या ठिकाणी भेटतील. आज तागायत हा माणदेशी भाग दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. अशा दुष्काळी भागाच्या समस्या सुटतील यासाठी स्वतंत्र माणदेश जिल्हा तयार करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण हे आटपाडी करावे. माणदेश भागासाठी स्वतंत्र जिल्हा व्हावा यासाठी आम्ही दिनांक वीस जानेवारीपासून तहसील कार्यालय आटपाडी समोर बेमुदत धरणे आंदोलन, भजन आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. गेले तीन दिवस हे आमचं आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्र शासनाला जाग येण्यासाठी विठुरायाचं नामस्मरण करून, भजन करून आम्ही या महाराष्ट्र शासनाकडे आंदोलनाच्या माध्यमातून साकडं घालत आहोत. तरी या महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन स्वतंत्र माणदेश जिल्हा करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण आटपाडी करावे अशी मी शासनाला या ठिकाणी नम्र विनंती करतो. आतापर्यंत प्रशासनाचा, शासनाचा कोणताही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले नाही. कोणत्याही प्रकारची दखल म्हणलं तर एकही शासनाचा माणूस या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न संबंध दुष्काळ भागातील, माणदेशी भागातील नाग नागरिकांचा आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी आपण या प्रशासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.